3000 रुपये गेला. मार्केटमध्ये सुधार झाला आहे. 3000. हा काय भाव गेला?
329.
329. 3021 का? 3021 जायला. 3021 रुपये. Super quality. 3010 गेला आहे. 3010 मीडियम साईज आहे, मीडियम नाही साईज. 3010 रुपये.
31.
3100 रुपये गेला आहे. 3100, 3100 रुपये गेला आहे. 31 रुपये किलो, पर KG.
काय नाही.
3100 जायला, 3100 रुपये. मार्केट चांगलं, रेट वाढले आज बऱ्यापैकी. सुपर क्वालिटी माल, 3100 रुपये, 31 रुपये पर KG गाय आहे. काय भाव गेला? 3000च गेला आहे हा पण, 3000. ॲव्हरेज क्वालिटी. काय गेला हा काका?
हा 2961.
ॲव्हरेज क्वालिटी 2961 रुपये गेला आहे. कलर कमी, थोडासा काजळीमध्ये मालाला. 2961 रुपये.
70.
क्वालिटीची रेंज टाईटच आहे. 2970 गेला आहे. 2970. हा काय झालं हो? ॲव्हरेज क्वालिटी आहे, ॲव्हरेज मिडियम, 28 रुपये. 27-28च्या खाली मार्केट नाही आहे. हलके माल विकू राहिले 27-28 रुपये.